आज लावणार आहो मी डोंगराचे कांदे, म्हणजे बियाण्यासाठी कांदे लावायचे, मग त्यांचं बियाणं सुरुवात. चला तर मग घेऊन जाऊ. इथं चालू आहे डोंगे लावायचे काम, म्हणजे कांद्याच्या रोपासाठी लावायचे आहे कांदे, चांगले चांगले निवडलेले.
ए बाई, अर्धच कान करे.
असं चांगला चांगला कलरचा माल निवडून कांदा कापून मग त्याचे डोंगरे लावायचे आहे, म्हणजे पुढल्या वर्षी चांगले बियाणे येईल. इथून सर्व एवढे लावायचे आहेत. हा गहू, तिकडं आहे हरभरा. एवढ्या अंतरावर लावायची कांदे. पुढल्या वर्षी चांगलं बियाणं मिळेल. चला घेऊ डोंगरे लावून कांदे. कांद्यासाठी उत्तम बियाणे तयार करू आणि पुढल्या वर्षी अजून चांगल्या दर्जाचं उत्पन्न घेऊ.
एक मिनिट.